छत्तीस एकदम बारीक गेली. किती जोडे आणल्या माऊली आज? दोन. छत्तीसशे याच्यावरती नाही भाऊ आज. हा हा गावठी आहे ना? किती दिवसाची आहे माऊली? वाटाणा आणला होता का? कुठून कुठपर्यंत भाव आहे आज? कमीत कमी दहा. धन्यवाद.
ए चांगलं सांग जरा, शूटिंग काढायची.
नाही काय हरकत नाही.
काय करायचं?
एकदम भारी. अकरा हजार आणि कमीत कमी दहा आहे ना? हा, तुमचा काय भाव गेला? अकरा हजार. अच्छा अच्छा, ठीक.
घ्यायचं.
नाही, साडे दहा हजार रुपये क्विंटल अशा प्र अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडे दहा हजार रुपये क्विंटल. तीनशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी तीनशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी तीनशे ऐंशी. माऊली, कोणती व्हेरायटी कोबीची?
वीर तीनशे तेहतीस आहे.
काय भाव गेली आज?
सात रुपये पन्नास पैसे.
साडेसात रुपये किलो, साडेसातशे रुपये क्विंटल. किती गोणे आणले दादा आज?
पंचावन्न गोणे.
कुठले माऊली, गाव आपलं?
सिन्नर, वडगाव सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. साडेसातशे रुपये क्विंटल. काही चांगले पण आहेत, काही कसे. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेला नऊशे रुपये क्विंटल माल पाहू शकता. वीर व्हेरायटी नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
वीर टू.
किती गोणे आणले काका आज?
बारा.
वीर टू.
हा, वीर टू.
काय भाव गेली आज? नऊशे पन्नास रुपये क्विंटल.
हा, नऊशे पन्नास.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दयानिधी कर, दयानिधी कर.
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
कळवण, जिल्हा नाही.
साडे नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वीर व्हेरायटी. धन्यवाद माऊली. साडेतीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज माल झालेला आहे. तीनशे पन्नास रुपये क्विंटल. चौदाशे पन्नास रुपये. हे काय भाव गेलो? चौदा पन्नास. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट चौदाशे पन्नास. अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट अठराशे रुपये क्विंटल.
तुला भरचं का?
तेहतीस तेहतीसशे रुपये क्विंटल, तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. सत्तेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सत्तेचाळीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. चौपन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार चारशे रुपये क्विंटल, पाच हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक पाच हजार चारशे रुपये क्विंटल. माऊली
तलवारी.
तलवार बत्तीसशे रुपये क्विंटल. तलवार आहे ना?
हा,
याला बारीक आहे थोडी, हाईट नाही वाढली ना
आता पावसामुळं.
पावसामुळे. बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बत्तीसशे. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमची आहे का? चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची. माऊली नमस्कार. किती मिरची आणल्या आज?
आज दोन पोते.
कोणती व्हेरायटी?
तलवार.
सेहेचाळीसशे गेली.
हो, सेहेचाळीस.
तलवार आहे का हो?
हो, तलवार.
मस्त गेली. काल काय भाव गेली दादा?
काल साडेचार पंचेचाळीस.
आज सेहेचाळीस. धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
बेरवाडी, सोनगाव बेरवाडी, तालुका निफाड.
तालुका? निफाड. धन्यवाद. छत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. छत्तीसशे रुपये क्विंटल जुना माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बावनशे चाळीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बावनशे चाळीस रुपये क्विंटल.
ही बी अलमेडाच आहे.
अल्मेडा किती माल आणला दादा आज?
हा. हा, दोन पोते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
देवळीवानी.
सहा हजार गेला ना? चांगला गेला. सहा हजार रुपये क्विंटल. सहा हजार आठशे रुपये क्विंटल अशा. मोरलेडा आहे का माऊली?
हो, उमरवेडा.
सहा हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तो हा चौवेचाळीस गेला माऊली.
चौवेचाळीस गेला, चौवेचाळीस.
किती माल आणला होता आज?
हा, चार पोते.
हा थोडा कलर कमी आहे म्हणून कमी गेला ना. चौवेचाळीसशे रुपये क्विंटल. चौवेचाळीस. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी पाच हजार रुपये क्विंटल.
त्रेपन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वालपापडी त्रेपन्नशे रुपये क्विंटल. सतराशे पंचावन्न रुपये अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सतराशे पंचावन्न रुपये शेकडा. एक हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुडी मस्त बांधली हो सेठ, जुडी एक नंबर बांधली. एक हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. नाही काय कर तुमच्या याच्यावर विश्वास आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नरचे आहेत. हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू
दोन वकला गेले का?
हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
थोडा मोकळे करायला ना शेतकऱ्याला.
पंधराशे रुपये शेकडा. तीनशे सत्याहत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे सत्याहत्तर. कोणती व्हरायटी दादा ही?
रामशेर.
रामशेज. तीनशे सत्याहत्तर रुपये शेकडा.
मला शेतकऱ्यांना काय कर
अशोका कोथिंबीर अशा प्रकारचे जास्त वाढलेला माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची माती लागलेली आहे. साडेसहाशे रुपये शेकडा. खूपच वाढू दिली ना हिला. साडेसहाशे म्हणजे माणसं नाही भेटले का काढायला? माणसं वेळेवर भेटले नाही का बरं? नुकसान झालं का हो? पा <laughs> साडेसहाशे रुपये शेकडा.
नसल्यामुळे आणणे आणणे
नऊशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर नऊशे पंचावन्न रुपये शेकडा. नऊशे पंचावन्न रुपये शेकडा.
फोन करतो का त्यांना?
सतराशे रुपये शेकडा मालो कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सतराशे. तुमचे आहे का भाऊचे? सतराशे रुपये शेकडा मालो कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. सतराशे रुपये शेकडा. बरी गेली का? हा एकवीसशे सत्तर. अशोका ना? अशोका व्हेरायटी एकवीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर एकवीसशे सत्तर रुपये शेकडा. तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी कोथिंबीर तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर तीन हजार रुपये शेकडा.
छत्तीसशे. गावठी आहे का दादा ही? एकदम भारी गेली. किती जोडे आणल्या माऊली आज? दोन. छत्तीसशे याच्यावरती नाही भाऊ आज. हा हा गावठी आहे ना? किती दिवसाची आहे? किती दिवसाची आहे दादा? मग आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा? धन्यवाद. छत्तीसशे. हे काय सोबत आहेत का? छत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता ना. असा माल पण नाही कुठं.